वर्धा जिल्ह्यात निवडणुकीचे वारे वाहू लागले असून सर्वच पक्षांच्या उमेदवाराच्या प्रचाराला वेग आला आहे. मोठमोठे नेते आपापल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी जिल्ह्यात येत आहेत. आज महाविकास आघाडी शरद पवार गटाचे हिंगणघाट विधानसभेतील उमेदवार अतुल वांदिले यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख शरद पवार यांची जाहीर सभा संपन्न झाली.
द्याल आणि राज्य बदलाल, त्याशिवाय या सगळ्या गोष्टी होणं शक्य आहे. आणि म्हणून ज्या गॅरंटी दिल्या त्याची पूर्तता करायला तुमच्या मताचा पाठिंबा या ठिकाणी द्या, ही सगळ्याची विनंती या ठिकाणी करतो. एका तरुण माणसाला, कास्तकाराच्या पोटी ज्याचा जन्म झाला, कार्यकर्ता म्हणून ज्याचा लौकिक आहे, अशा अतुल वांदिल्यासारख्या एका तरुण माणसाला आज ही संधी आम्हा सगळ्यांच्या वतीने दिली आणि आमचे सगळे पक्ष त्यांच्या पाठीशी उभे राहिले. ही भूमिका तुम्ही उद्याच्या निवडणुकीत घ्या, ही आग्रहाची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.